हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सोमवार आहे आणि सोमवारचं रुटीन जे आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सगळ्यात आधी तर शेअर करते तुमच्यासोबत, हे मला ग्रीन कलरचा ब्लाऊज आलेला आहे. याला मापाचा ब्लाऊज वगैरे काहीच नाही, अंदाजे शिवायचा आहे, एका लहान मुलगीचा आहे. सो हे मला आता शिवून द्यायचं आहे. आत्ता वाजले 2:45 आणि 4पर्यंत मला हा ब्लाऊज आहे जो तो कंप्लीट करून द्यायचा आहे. अर्जंट बेसिसवर आलेला आहे. तर हा आणि काही मी साड्या खरेदी केल्या तर त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. दिवाळी झालेली आहे पण शॉपिंग अजून माझी संपलेलीच नाही, संपतच नाही आहे. तर ही माझी साडी आहे सिम्पल अशी बॉटल ग्रीन कलरची, अशी दिसते दिसायला पण खूप छान दिसते नेसल्यावर. तर ही मी साडी ना भाऊबीज दिवशी माझ्या माहेरी नेसून गेलेली, तर माझ्या बहिणींना आवडली होती, त्यामुळे त्यांनीसुद्धा मला अशा साड्या आणायला सांगितल्या होत्या. तर त्या मी साड्या आणलेल्या आहेत, त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
आत्ता मी जी ग्रीन साडी तुमच्यासोबत शेअर केली ना त्यातला हा ब्लाऊज पीस आहे बघा, पूर्ण डिझायनर आहे, बाहीला पूर्ण वर्क आहे आणि मध्ये मध्ये फ्लावर्स डिझायनर्स आहेत. तर त्यातल्या सेम साड्या ज्या आहेत तर ते बहिणींना आवडली होती, तर मोठ्या बहिणीने तिला आणि तिच्या मुलगीला घेतलेली आहे आणि एक मी तिच्या मुलगीला घेतलेली आहे. अशा तीन साड्या आम्ही परत घेतलेल्या आहेत. आणि ह्यातला ब्लाऊज जो आहे तो एकदम सिम्पल आणि खूप छान वाटला मला, एकदम नाजूक अशी डिझाईन आहे बघा. तर एक आहे वाईन कलर, एक मोरपंखी आणि एक आहे ब्लू कलर आहे. तर ह्या तीन साड्या आहेत आणि ब्लाऊजचा तुम्हाला डिफरन्स दाखवू शकते मी इथे. तर बघा तुम्ही, हा एवढा भरलेला आहे की छानच वाटत नाही आणि तो सिम्पल आहे पण छान वाटतोय. त्यानंतर ही एक माझ्या बहिणीला घेतलेली आहे, जी की माझ्यापेक्षा लहान आहे तिला. तर झालं असं की मी दसऱ्याला आणि दिवाळीला सगळ्यांना कपडे घेतले होते, तिलाच काही घेतलं नव्हतं. तर तिला एक साडी घेतली सोबत, तिच्यासोबत मला हा ऑलिव्ह ग्रीन कलरची साडी घेतली, लाईट ग्रीन कलरची, आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो बॉटल ग्रीन कलर आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या साड्या सिम्पलच आहेत. जे की मी आधी दाखवल्या होत्या त्या तीन साड्या ते 300 रुपयाला मिळाल्या होत्या आणि ह्या ज्या दोन घेतल्यात बहिणीला आणि मला, तर ते 500 रुपये म्हणजे 1000 रुपये जोडी अशी. आणि ह्या दाखवत आहे तर हे कस्टमरचे आहेत बघा, हे ब्लाऊज पिको फॉल आणि स्टिचिंगसाठी आलेल्या आहेत साड्या या. ह्या मला द्यायच्या आहेत 8 दिवसामध्ये. आणि ही जी साडी आहे ग्रीनवाली तर ती पिको करून ठेवलेली आहे आणि ड्रेससुद्धा स्टिच करून ठेवलेला आहे, म्हणजे फिटिंग करायचा होता ड्रेसला. त्यानंतर जो मी मगाशी ब्लाऊज पीस शेअर केला तुम्हाला मापाचा, तर त्याला सॉरी शिवायचा, त्याला मापाचा ब्लाऊज पीस नव्हता, अंदाजे शिवायचा होता. तर मी 28 इंच छातीचा साधा आपला 4 टक्सवाला ब्लाऊज कट करत आहे. तर सिम्पल असं बॅक घेतलेलं आहे, त्याच्यासमोरच फ्रंट घेतलेला आहे अशा पद्धतीने, आणि 5 इंच शोल्डर आणि 5 इंच मुंडा खोली असा घेतलेला आहे. आणि गळा वगैरे आपलं मापन अंदाजे घेतलेला आहे, कारण एका लहान मुलगीचा ब्लाऊज आहे तो, तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठी त्यांना शिवून घेतलेला आहे त्यांनी. तर ब्लाऊज एकदम परफेक्ट तिला छान बसला, फक्त थोडासा लूज झाला होता कमरेमध्ये वगैरे, तर माप नसल्यामुळे थोडंसं चालतं. तर त्यानंतर सगळं ब्लाऊज पूर्ण कट केला आणि महत्त्वाचं म्हणजे हा ब्लाऊज शिवायला फक्त मला 35 मिनटं लागलेली होती बघा, आणि कटिंगसाठी एक 5 मिनटं, अशी 40 मिनटामध्ये माझा ब्लाऊज तयार झाला होता अगदी म्हणाल तर. तर इथं 2:45ला मी ब्लाऊज कटिंग करायला बसले होते आणि जवळपास 3:30ला जो आहे तर तो ब्लाऊज स्टिच करून तयार होता. आणि इथे बघू शकता तुम्ही, हुक वगैरे लावून घेतले, बाहीला हात शिलाई घालून घेतली. चौकोन गळा शिवलेला आहे, कारण लहान मुलींसाठी चौकोन गळाच बेस्ट असतो, कारण तो शोल्डरमधनं वगैरे उतरत नाही. गोल गळा जर शिवला तर नॉट लावावी लागेल आणि शिवाय शोल्डरमध्ये सुद्धा उतरेल. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. त्यानंतर त्याच मुलगीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होता, तर तिकडे निघालेले आहे मी. आणि ऐन वेळेला असं झालं की मला माझ्या ताटावरचं जे रुमाल असतं तर ते सापडलंच नाही. तिकडून आले तर लगेच आहे अशीच निघाली मी बाजारला. सोमवारी संध्याकाळी आमच्या इकडे बाजार असतो आणि तो संध्याकाळीच असतो, त्यामुळे थोडंसं लेटच जावं लागतं. तर 6 वाजता निघाले होते मी. तर इकडे आमची हानी बघू शकताय, तिलासुद्धा यायचं होतं आमच्यासोबत, खूप अशी मागे लागते आणि अशी निरागस चेहरा करते ना, तिला सोडून जावंसंच वाटत नाही. इतकी छान गोंडस दिसते ती आणि ॲक्टिंग तर इतकी ह्याचे करते ना, म्हणजे असं आपल्याला तिला सोडून जाऊ नयेच असं वाटतं मनाला. तर ती जास्त करून मेन्स लवली आहे, म्हणजे पुरुषांच्या क्लोज जास्त असते बघा ती, त्यामुळे बघा. आणि इथे बघा, तिला दरवाजा बंद करताना मला तर नकोच वाटत होतं, इतकी छान अशी गोड दिसत होती ती आणि मला खूप वाईट वाटत होतं. नंतर मग पुढे गेल्यानंतर वेद भेटला. वेदला म्हटलं हानी एकटी आहे, वेद म्हणजे माझा मोठा मुलगा, तर त्याला पाठवलं घरी आणि हानीजवळ बसायला लावलं. मग आमच्यात कसं कोण ना कोण तर असतंच हानीजवळ. त्यानंतर बाजार वगैरे करून आले, पूर्ण रात्र झालेला, म्हणजे अंधार झालेले, 7:30 वाजले होते. आणि बाजारातून येताना हे पाव घेऊन येते मी सगळ्यांना. आमच्याकडे 3 डॉग आहेत आणि एक असंच येतं, ते आज आलं नव्हतं. सो आमच्या तिन्ही डॉग्सना दिले बन्स खाण्यासाठी, मांजरांना पण दिले होते. त्यांना आमच्या मांजरांना जास्त करून भजी वगैरे आवडतात, तर ते सुद्धा दिले. आणि सोमवारी भजी वगैरे नसेल तर बाजार केल्यासारखाच वाटत नाही बघा. तर आमची हानी बघू शकता, इथे सगळं शेअर करते, अजिबात भांडण वगैरे करत नाही. तर तुम्ही इथे बघू शकताय, हा आहे आमचा बोका, म्हणजे कट्टप्पा नाव आहे त्याचं. तर तो बघा तुम्ही, हानीच्या घासातला घास खात आहे, तरीसुद्धा दोघं भांडत नाही. ती किती की म्हणजे फ्रेंडली झालेले आहेत आता सगळे, त्यामुळे काही वाटत नाही. आणि हानीच्या मालकांना सुद्धा मी हा फोटो पाठवला, व्हिडिओ पाठवला, तर ते एकदम आश्चर्यचकितच झाले. त्यानंतर ना भाजीपाला वगैरे काढून ठेवला आणि संध्याकाळी मी चहा करता करताना भांडी वगैरे थोडी थोडी घासून किचन ओट्यावरच पालथे घातले होते, कारण खूप गडबड असते त्यावेळेला मी अशीच करते. जी काही थोडीफार भांडे असतात ना ते किचन ओट्यावरच मांडते, पाणी नितळ की लगेच मग लावून घ्यायला मोकळे होतात. तर इथे बघू शकता कोपऱ्यामध्ये जी भांडे दिसत आहेत ती घासून घेतलेली आहेत. स्वयंपाक मला फारसा बनवायचा नव्हता, कारण सोमवारी बाजारच्या दिवशी वडापाव भजी हे असलं सगळं खाल्लं जातं, त्यामुळे जेवणाचं कुणाला हे नसतं. तर सगळा भाजीपाला काढून घेतला आणि बाजारामध्ये आता बोरं वगैरे यायला लागलेले आहेत बघा. आणि भाजीपाला थोडासा स्वस्त पण आहे, थोडासा महाग पण आहे अशा पद्धतीने. तर बोरं वगैरे काढून घेतली, कंटेनरमध्ये घालून ठेवली आणि जो निवडायचा भाजीपाला असतो तो मी सेपरेटच ठेवते, जेणेकरून तो मिक्स न करता पटकन निवडून घ्यावे. कोथिंबीर बघू शकता किती हिरवीगार आणि छान चमकदार अशी कोथिंबीर आहे, देशी कोथिंबीर मिळाली. आणि इथे वांगी वगैरे बघू शकता, आमच्या इकडे ना याला कुडची वांगी बोलतात, तीच खूप चविष्ट असतात वांगी अशी करायला. संध्याकाळचं सगळं आवरलं, त्यानंतरनं मी पण चेंज करून घेतले. त्यानंतरनं सगळा किचन ओटा आवरून घेतला, भांडी वगैरे आवरून घेतली. आणि एकदा का मी हा स्प्रे मारून किचन ओटा क्लीन केला ना, मग दिवसभर असं किचन माझं दुसऱ्या दिवशी पण नीट नीट आणि क्लीन राहतं बघा.
तर ग्लासची शेगडी असल्यामुळे सारखं सारखं धुवायचं नाही असं त्या ओनरने सांगितलं होतं आम्हाला, म्हणजे जिथे आम्ही शेगडी घेतली तिथे. तर त्यामुळे मी असं आठवड्यातून 2-3 वेळा करते आणि 2 वेळाच गॅस स्वच्छ धुवून घेते पाण्याने. तर शेगडी जी आहे तर ती अगदी धुतल्यासारखीच होते, तुम्हाला अजिबात कुठेही चिकटसरपणा किंवा काहीही दिसणार नाही. या स्प्रेचा DIY जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तर तुम्हाला नक्की शेअर करेन मी. त्यानंतर सगळी भांडी जी आहे, माझं किचन थोडंसं लहान आहे, त्यामुळे किचन गॅस पुसून घेतल्यानंतर जी काही भांडी असतात ते मी किचनवर म्हणजे गॅसवर शिफ्ट केली. आणि किचनचा ओटा तुम्हाला दाखवते किती नीट आणि क्लीन दिसतो. तर तुम्हाला अजिबात असं वाटणार नाही की मी फक्त पुसून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गॅसला अजिबात कुठेही चिकटसरपणा वगैरे दिसणार नाही. शेवटी हा एक कुकर राहिला होता जो की मी आता नंतर घासेन. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. कसं